कळमनुरी तालुका येडशी तांडा येथील वसतिगृहातील अनुचित प्रकार घडल्याप्रकरणी संस्थेला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून संस्थेची मान्यता रद्द करण्याचा इशारा देखील इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक यादव गायकवाड यांनी दिली आहे. कळमनुरी तालुक्यातील येडशी तांडा येथील वसतिगृहात शिक्षक महालिंग पटवे यांनी एका 11 वर्षीय विद्यार्थिनीसोबत अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघड होताच आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात 15 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल झाला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांनी स्वतंत्र पथक स्थापन केले आहेत. या पथकाने शिक्षक महालिंग पटवे याला गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी अटक केले. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची 18 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी रवानगी केली. पोलिसांनी त्याची त्यावरून चौकशी केली. दरम्यान या प्रकरणात इतर मागास बहुजन कल्याण समितीनेही कारवाईचा बडगा उगारला आहे. या प्रकरणी सहाय्यक संचालक यादव गायकवाड यांनी महाराष्ट्र मागास वर्ग संघसेवा येडशी तांडा या संस्थेला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यामध्ये आश्रमशाळेच्या विद्यार्थिनीसोबत घडलेली घटना अतिशय गंभीर आहे. यावरून आपल्या आश्रमशाळा व वसतिगृहावर नियंत्रण नाही असे दिसून येत आहे. त्यामुळे आपल्या संस्थेची मान्यता रद्द का करण्यात येऊ नये याचा खुलासा सादर करण्याचे आदेश नुकतेच देण्यात आले. या प्रकरणात आता संस्था प्रशासनाकडून काय खुलासा दिला जाणार आहे, तसेच या खुलाशावर विभागाकडून काय निर्णय घेण्यात येणार आहे याकडे पालकांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे या संस्थेची मान्यता रद्द करण्याची मागणी सुद्धा आता जोर धरू लागली आहे. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.